Rahaupdatenews.
आर्थिक सक्षमीकरणासोबत महिलांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. 2,500 कोटी रुपयांच्या फिरत्या निधीचे वितरण, 5,000 कोटींची बँक कर्जे वितरित. लखपती दिदी संमेलनाला हजारो महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भारताची वाटचाल विकसित देशाकडे सुरू असून 2047 पर्यंत आपल्याला हे लक्ष्य गाठवायचे आहे. हे लक्ष्य साधताना देशातील प्रत्येक महिलांच्या सुरक्षिततेबाबत आर्थिक सक्षमीकरणासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. महिलांच्या सर्वांगीण प्रगतीमुळे आपण विकसित भारताचे ध्येय नक्कीच गाठू, असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 25 ऑगस्ट रोजी जळगाव येथे व्यक्त केला. स्वयंसहायता गटाला आर्थिक ताकद देतानाच गरिबांसाठी घरकुल बांधण्याच्या कामाला गती देण्यात आली आहे. आतापर्यंत 4 कोटी घरकुल वाटप करण्यात आले असून आगामी काळात 3 कोटी घरे बांधण्यात येतील, त्यात महिलांचे नाव प्रथम असेल, असे त्यांनी सांगितले. जळगाव येथील प्राईम इंडस्ट्रीयल पार्क येथे विमानतळ परिसर देशपातळीवरील लखपती दिदी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी प्रधानमंत्री श्री मोदी बोलत होते. राज्यपाल डॉक्टर CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री डॉक्टर चंद्रशेखर पेन्नासानी, केंद्रीय राज्यमंत्री कमलेश पासवान, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, खासदार स्मिता वाघ, आमदार सर्वश्री संजय सावकारे, सुरेश भोळे, किशोर पाटील, मंगेश चव्हाण, आमदार लता सोनवणे यांच्यासह मान्यवरांची यावेळी व्यासपीठावर उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमास राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, ग्रामविकास विभागाचे सचिव एकनाथ डवले, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आदी उपस्थित होते. भर पावसात एवढ्या मोठ्या संख्येने महिलांनी या कार्यक्रमा भगिनींनी त्यांचे स्वागत केले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्यासोबत उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.